मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील राजकारण तापत आहे का? निवडणुकीची तारीख अजून जाहीर व्हायचीच आहे. पक्षांनी उमेदवारांच्या नावाच्या याद्याही जाहीर केल्या नाही, प्रचारही सुरू झाला नाही, पण भांडणे मात्र सुरू झाली. ती भांडणे शाब्दिक नव्हे तर एकदम गोळीबारापर्यंत पोहोचली. अमरावती जिल्ह्यातील हा पहिला प्रकार. सेना प्रमुखाच्या कारवर गोळीबार केली गेली. दर्यापूर निवासी अरबट हे सोमवारी रात्री वलगाव ते दर्यापूर मार्गावरून कारने प्रवास करीत असताना त्यांच्या कारवर अज्ञात व्यक्तीने गोळीबार केला. एका पाठोपाठ 3 गोळ्या झाडल्या गेल्या. सुदैवाने कुणालाही गोळ्या लागल्या नाही. कारच्या काचा मात्र फुटल्या, पण घडलेली घटना गंभीर आहे. मित्रांनो, जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात सर्वच राजकीय पक्ष फुटल्यामुळे एका पक्षाचे 2 पक्ष झालेले आहे. साहजिकच जिल्ह्यातील 2 गट होणेच आहे. हे असे प्रत्येक पक्षात आहे. तेव्हा गटागटात कुरबुरी होणारच, पण कुरबुरी गोळीबार करण्यापर्यंत पोहोचणे ही काही जिल्ह्याची संस्कृती नाही. अजून कुणाला तिकीट मिळणार हे देखील निश्चित नाही. कोणती विधानसभा युती किंवा आघाडीच्या कोणत्या घटक पक्षाच्या वाटेला जाणार याचीही निश्चिती नाही. तेव्हा मित्रांनो, आतापासूनच ही अशी सुरुवात होणे जिल्ह्याच्या राजकारणाच्या दृष्टीने घातक आहे. अजून तर राजकारणात बरेच काही घडायचे आहे. अमरावती जिल्हा हा एकमेकांचे राजकीय वर ठेवणारा जिल्हा नाही, असे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या कारकिर्दीपासून म्हटले जाते. मित्रांनो, विरोधकालाही ते आपल्या गाडीत बसवून नेत होते. त्याचे विचार वेगळे आणि आपले विचार वेगळे, त्याचा पक्ष वेगळा आणि आपला पक्ष वेगळा, पण वैयक्तिक मतभेद नाही. मतभेद फक्त वैचारिक. त्यामुळे एकमेकांकडे येणे जाणे, लग्न कार्य, सुखदुःखात सगळ्यांच्या हजेऱ्या असत. आता इतक्यातच काय झाले की राजकीय माणसे एकमेकांचे वैरी व्हायला लागले आहे. मित्रांनो, राजकारण एवढे डोक्याला भिनले की सारासार विचार करण्याची बुद्धीही नष्ट व्हावी. गटागटात राजकीय वाद असतात. मित्रांनो, वर्चस्वाचा वाद असतो. वाघ सुद्धा आपल्या वर्चस्वासाठी जंगलात दुसऱ्या वाघाची झगडतो, पण ते वन्य प्राणी. पण आपण तर राजकीय पुढारी आहे. आपण जनतेसमोर काय आदर्श ठेवणार याचाही थोडा विचार करायला पाहिजे. अजून तर मुंबई दिल्ली दूर आहे. आतापासूनच फटाके फोडणे सुरू, तेही पिस्तूलमधूनच. मित्रांनो, या सर्व प्रकरणावर आपल्याला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.